हाय हॅलो, कशा आहात मैत्रिणींनो? तर तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरील वांग किंवा काळे डाग खूप जास्त, ॲक्ने, पिंपल सगळ्या गोष्टी होत्या. तुम्ही दिसतंयच तुम्हाला व्हिडिओमध्ये की वांग पण खूप जास्त यायला लागला होता, म्हणजे खूप जास्त गाल भरून नव्हता आला, पण यायला तर लागलाय, हे तर दिसतच आहे व्हिडिओमध्ये. मी पूर्ण लाईव्ह व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला. आणि ॲक्ने, छोट्या छोट्या पुरळ ह्या गोष्टी पूर्ण झालं होतं. तर त्याचाच जी मी काही रेमेडी दाखवत असते त्याचाच फायदा म्हणून पुढे मी माझा चेहरा तुम्हाला दाखवत आहे. थोडे थोडे किती फरक जाणवतोय तो तर तुम्हाला दिसतच आहे. तर त्यासाठी मी एक छोटीशी रेमेडी घेऊन आले आणि मी म्हणत नाही की ह्या एकाच रेमेडीनं जाईल असं. मी माझ्या चॅनलवर अशा चेहऱ्यावर वांग जाण्यासाठी रेमेडी टाकत असते. खूप छान छान म्हणजे खूप आराम भेटतो. आणि आता तर सध्या उन्हाळा चालू झालाय, त्यामुळे चेहरा खूप जास्त टॅन होतो. तर तुम्ही नक्कीच ही रेमेडी ट्राय करू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही, मी घेतलेला आहे एक टोमॅटो, ते अर्ध कट करून घ्यायचंय आणि त्यात चांगलं आपल्याला चिराग टाकून घ्यायचे, म्हणजे कट करून घ्यायचं असं मधी, आणि त्यात साखर टाकायची आहे. तर फक्त करून बघा तुम्ही, फक्त बघून सोडून देऊ नका. असं आपल्याला वाटतं घरगुती रेमेडीनं आपल्याला काहीच फरक जाणवत नाही. आपण मार्केटमधल्या बरेच सीरम्स असो, टोनर्स किंवा कोणतेही फेसवॉश वेगवेगळे वापरत असतो. असं नाही की मी म्हणत नाही तुम्ही ते मार्केटचे सगळं सोडून देऊन हे वापरा, पण त्याचबरोबर मार्केटच्या त्या गोष्टींबरोबर ह्याचा हातभार असला घरगुती रेमेडींचा तर नक्कीच आपल्याला खूप जास्त फरक जाणवतो. तर इथं बघू शकता तुम्ही, मी टोमॅटोवर हळद टाकली, साखर टाकली आणि साखर खूप जास्त मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. तर याने तर आपण चेहऱ्याला स्क्रब केला ना, अति उत्तम आपल्या चेहऱ्याचा फरक जाणवतो. मी तर सध्या आता हातावरच करून दाखवते तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही, खूप जास्त म्हणजे टॅन जर झाला असेल आपला चेहरा उन्हात, आता उन्हाळा सुरू झाला, आपल्याला बाहेर जावंच लागतं, चेहरा खूप काळा पडतो किंवा टॅन होतो किंवा असे डाग यायला सुरुवात होते किंवा असं ॲक्ने, पिंपल्स. तर बघा प्रत्येकाचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स असतात. तर तुम्ही नक्की ही रेमेडी ट्राय केली तर तुम्हाला खरंच फरक जाणवेल. तुम्ही नक्की एकदा बघा, करून बघा, फक्त बघून सोडून देऊ नका आणि नंतर मग मला कमेंट करून सांगा. तर मी छान असं स्क्रब करून घेतलाय आणि फक्त ह्याचा रिझल्ट येण्यासाठी 15 मिनिटं तरी स्क्रब करा आणि 15 मिनिटं तसंच चेहऱ्यावर ठेवा आणि त्यानंतर हा वॉश करा, कारण मग त्याचा छान फरक दिसेलच तुम्हाला. 15 मिनिटं छान आणि जास्त म्हणजे हे करायचं नाही, रब करायचं नाही, एकदम हलक्या हाताने स्क्रब करायचा. अजिबात एकदम असं घासून दाबून असं अजिबात नाही करायचं, कारण तसा चेहऱ्यावर स्क्रब कधीच करू नये. तर आपल्याला वरचीवर हलक्या हाताने जेवढं जमेल तेवढं चेहऱ्यावर स्क्रब करायचा आहे. आणि यापुढं बी वेगवेगळ्या प्रकारच्या मी रेमेडी आहेत त्या मी ह्या चॅनलवर टाकणार आहे. तर तुम्ही नक्कीच माझ्या या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करू शकता. तर बघा मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जास्त वेळ स्क्रब करायचा, मी पण पूर्ण पुरेपूर त्याचा वापर करून घेतलाय टोमॅटोचा. तर तुम्ही माझा हात बघू शकता किती क्लीन झालाय. आणि खरं तर सांगायचं गेलं तर मी जास्त वेळ ठेवलं नव्हतं कारण मला व्हिडिओ लगे बनवायचा होता म्हणून. तर तुम्ही 15 मिनिटं ते तसंच ठेवा, खूप जास्त फरक जाणवेल. तुम्ही माझा व्हिडिओ पुढं मी लावलेलाच आहे की मी पहिल्यांदा तर तुम्ही बघितलंच माझी स्किन कशी झाली होती आणि आता माझी स्किन उन्हाळ्यातही कशी आहे तुम्ही नक्की बघू शकता. कोणताही फिल्टर नाही आणि हे पुढची ही मीच आहे, म्हणजे कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. Bye bye.